स्वतःचा जीव घालवत वाचवला आपल्या मालकाचा जीव, अशा या पाळीव प्राण्याला मनापासून सलाम. साळशिंगे येथील उमाजी नगरमध्ये दत्तात्रय जाधव हे शेतकरी आपल्या शेतामध्ये शेताला पाणी पाजण्यासाठी गेले असता सकाळी आठच्या सुमारास शेतामधून विद्युत लाईन गेली आहे. तसेच त्या लाईनमधील एक तार दोन महिन्यापूर्वी तुटली होती. वायरमॅनला वारंवार तक्रार करूनही काही दखल घेतली नाही. वायरमॅन यांच्याकडून असं सांगण्यात आलं की ती तुटलेली तार आहे, त्यातून करंट येत नाही, तुम्ही काळजी करू नका, असं वायरमॅन यांच्याकडून सांगण्यात आलं. परंतु आज सकाळी असा काही प्रकार घडला की मन सुन्न होणारी घटना घडली. यामध्ये दत्तात्रय जाधव हे आपल्या शेतातून दुसऱ्या बाजूला जात होते. यावेळी आपल्या पाठीमागून पुढे आपला एक पाळीव कुत्रा गेला. तसेच चार ते पाच फुटाच्या अंतरावर कुत्र्याला जोराचा करंट लागला. यामध्ये कुत्रा जागीच ठार झाला. यामध्ये दत्तात्रय जाधव हे थोडक्यात बचावले. कुत्रा मरतानाही आपल्या मालकाला इमानदारी काय असते हे दाखवून दिलं.
नमस्कार, मी दत्तात्रय माणिक जाधव, राहणार साळशिंगे, उमाजीनगर वस्तीवर राहतो मी. सकाळी आज लाईट आल्यानंतर त्रिपेची आठ वाजून दहा मिनिटांनी मी मोटर चालू केली. मकाला पाणी देण्यासाठी मी आलो. दाऱ्यावर पाणी आले. माझ्या पुढे माझं कुत्रं, पाळीव कुत्रं चांगलं आहे, ते पुढं चाललं होतं आणि ती तार तुटलेली डांबावरून, त्या तारेला कुत्रं लागल्यानंतर कुत्र्याला करंट लागला. कुत्र्याला जसा करंट लागला तसं मी माघारी पळून गेलो. कुत्रं जागेवरच मेलं. गेल्यानंतर मी मागं जाऊन बंद केली मोटर. त्याच्यानंतर लेडीज वायरमॅन आमच्या गावाला, त्यांनाही फोन केला. दुसरे भेंडवड्याचे आशिष सुतार आहे, त्यांनाही फोन केला. सुरुवातीला त्यांनी काही फोन उचलला नाही. त्याच्यानंतर मी सरपंच सुशांत पवार यांना फोन केला. त्यांनी फोन केल्यानंतर मला सांगितलं की सांगितले मी नंतर परत फोन लावल्यानंतर त्यांनी उचलला. ही गेले पंधरा दिवस झाले हे असेच चालू आहे. मी वारंवार त्यांना सांगितलं होतं, स्वतः इथनं फोन केलं होतं दोघा तिघांनी, मी पिनू पवार परत ना ह्यांनी फोन केलं होतं, तरीसुद्धा त्यांनी हे केलं नाही. ते मी कामाला खताची ट्रॉली भरायसाठी जातो. मी जाता जाता मला जाधव मळ्यामध्ये लाईनमॅन स्वतः लाईनमॅन होते, असे सुतार साहेब होते, जमादार मॅ म्हणजे मॅडम होत्या, जानकर मॅडम होत्या, त्यांना मी तिथं सुद्धा सांगितलं होतं.
जानकर.
तारात एकीकडं सोडले पण एकीकडं चालू आहे तार, पण डाम कधीही मोडण्याची शक्यता आहे. दोन्ही साईडला तारसनी वडणे टाकले पाहिजे, डाम मोडतील, कधीही रानात कोसळतील, कोण कोणालाही करंट लागेल. वारंवार सांगूनही महावितरणाचा ग गलत कारभार आहे. त्याच्यामुळे आज माझा जीव गेला असता, माझ्या कुत्र्याने माझा जीव वाचवला, अशी माझी महामंडळाला सांगणं आहे.
मी साळशिंगे गावचा उमाजनगरमधून मी सुरेश अप्पा जाधव आणि आज महावितरणाच्या गलतान कारभारामुळे माझ्या शेतात तार तुटून एक महिना झालं. सांग वारंवार सांगून सुद्धा वायरमॅनने दक्षता घेतलेली नाही आणि दुसरी गोष्ट सांगून सुद्धा ऐकलं नाही, येतो येतो म्हणते. तू वायरमॅनला फोन केला तरी ते सांगतात मी कामावर आहे, कामावर आहे, यायला टाईम लागेल, उशीर लागेल. अशातच आज माझा भाऊ सकाळी पाणी पाजायला सकाळी आठ दहाला लाईट आल्यानंतर गेला असता त्यावेळी अं, त्यावेळी म- माझं पाळीव कुत्रे संघ आले होते, अं, माझ्या भावाबरोबर गेलेले होते.
हॅलो, इथं न्यूज द्यायला लागलोय,
ते कुत्रे त्या तारेला चिटकून त्याचा अं, मृत्यू झालेला आहे.
ते ते न्यूज तयार करायला लागलोय आम्ही, न्यूजवाल्याला बोलवलं.
तेच माझा भाऊ त्या तारेपासून गेला असता तर त्यालासुद्धा तो अपघात झाला असता आणि त्याचंसुद्धा बरं वाईट झालं असतं. तर ह्या गलतान कारभारामुळे ह्या परिसरात अ, रानात कोण दक्षता घेत नाही, तरी महावितरणाने ह्याची नोंद घ्यावी आणि हे सर्व कारभार अ, असे चालतात. त्यासाठी त्यांनी आम्हाला दुसरी गोष्ट लेडीज वायरमॅन आहे साळशिंगला, ते जेंट्स वायरमॅन असावा अशी आमची पण इच्छा आहे.
ठीक.
पण इथं आम्ही लेडीज वायरमॅन असल्यामुळे फोन केला तर ते म्हणतात अ, ला वायरमॅन दुसरा पाठवून देतो पाठवून देतो आणि वायरमॅन काय येत नाहीत वेळेवर.
किती दोन महिने झालं तुटले ना?
म- महिना दीड महिना झालेच, दोन वेळा तरी मी स्वतः केलेला फोन आहे आणि माझ्या भावानं अं, तिथं त्यांना प्रत्यक्ष कामावर जाऊन ते सुद्धा सांगितलेलं आहे, तरी पण ते बघतो बघतो म्हणत आज ह्यो प्रकार घडलेला आहे.
हम्म. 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 ती अं, पाणी पाजताना वरती करंट सुटत होता का काय थोडा?
होय, सुटत होता.
वरती येत होता थोडा करंट?
होय होय होय, मुंग्या येत होत्या.
धन्यवाद.